हॅलो फॅमिली, कसे आहात तुम्ही? मी आलेली आहे लाईव्ह, तर सगळ्यांना लवकर लवकर लाईव्ह जॉईन करावा. मी चाललेली आहे कुठं, चला सांगा की पटपट. मी कुठं आहे ते सांगा. ठीक आहे, आहे तुझा हातात.
पाय.
चला या लवकर लवकर लाईव्हला जॉईन करा गाईस. हाय माऊ, हाय हाय. आज कुठं गेलीस फिरायला? फिरायला नाही, आज मी चालले माहेरी रक्षाबंधनला. नाही नाही, रेल्वे स्टेशन, रेल्वे रेल्वे स्टेशनला आहे. आवाज येतोय का? अरे वा, मजा आहे. मग कधी येणार रेल्वे?
दहा मिनिटं.
अजून वेळ आहे, दहा पंधरा मिनिटं वेळ आहे ट्रेन यायला. हो, आवाज क्लिअर येत आहे, काही अडचण नाही. बरं बरं, तेच विचारायचं होतं की आवाज येत आहे का नाही म्हणून. सगळ्यांना लवकर लवकर लाईव्हला जॉईन करा. हे काय पिल्लू?
क्या बोला तूने?
अरे वा, मजा आहे. मग कधी येणार रेल्वे?
दहा मिनिटं.
अजून वेळ आहे, दहा पंधरा मिनिटं वेळ आहे ट्रेन यायला. हो, आवाज क्लिअर येत आहे, काही अडचण नाही. बरं बरं, तेच विचारायचं होतं की आवाज येत आहे का नाही म्हणून. सगळ्यांना लवकर लवकर लाईव्हला जॉईन करा. हे काय पिल्लू?
सगळ्यांना लवकर लवकर लाईव्हला जॉईन करायचं आहे. कुठून कुठून लाईव्ह बघताय ते पण सांगा. हा, ओ बाजूला गडबड आहे खूप, पण येतोय आवाज. हम्म, इथं खूप गडबड चालू आहे, म्हणजे खूप लोक आहेत ना त्यामुळे. चला या की सगळ्यांना लाईव्ह जॉईन करायचं आहे. पाहुण्यांना पण घेऊन चाललीस का? ते सोडायला याले नाही, ते पण आहेत सोबत. हे बघा, ते पण आहेत सोबत, पिल्लू पण आहे. अं, कारण मला माहेरी जाऊन माहेरी दोन दिवस थांबायचं आहे, तिथून सासरी जायचं आहे, सासरी जाऊन अजून वापस माहेरी यायचं आहे. तर असं चक्कर चालूच राहणार आहे. मस्ती हाय हाय. कालू भाई हाय, मौसी good morning. Hi hi, good morning. Rudra आणि पाहुणे भारी दिसतोय आज कडक. हा रुद्रा आणि ते आपल्या पप्पा सोबत आहेत. मी म्हटलं चला मी आता आज काही व्हिडिओ काढायचा वेळ पण नसेल, तर मी म्हटलं चला लाईव्ह जाऊया, कारण रात्री पण मी काही लाईव्ह आलेली नाही, कारण मला सकाळीच पाच वाजता उठायचं होतं. आलूचे पराठे केले, मटकीचं उसळ केल्या डब्यात न्यायला, कारण साडेचारशे किलोमीटर लांब आहे, तर आम्हाला जातले संध्याकाळच होते, कारण ट्रेन खूप जास्त उशीर करते. मी काल आमच्या गावाला आलोय, आज जाईल परत पुण्याला दुपारी. हो का, बरं बरं. चला या लवकर लवकर, सगळ्यांना लाईव्ह जॉईन करायचं आहे. लवकर लवकर लाईव्हला या, लवकर लवकर लाईव्हला जॉईन करा गाईस. कुठून कुठून लाईव्ह बघताय ते पण सांगा ना, सगळ्यांना सपोर्ट करायचा आहे. न्यू चॅनल आहे.
पाच मिनिटात ट्रेन चालू
पाच मिनिटात
ना लागलेली बोर्ड.
भूक लागली आहे, कारण घरून काहीच खाऊन आलेलं नाही आम्ही. पाच मिनिटांना ट्रेन लागणार आहे.
चला. हो, पाच मिनिटांनंतर येणार आहे ट्रेन. लगेच तयारी चालू आहे. टंकर कर. अ येतो बघ, दिसते रुद्र. अ म्याव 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 म्याव. त्याला पकडा, बॅग पकडा नाही बॅग लडकून आली का? थांब ना, पप्पाकडे जा.
तेवीस तेवीस एकतीस
तेवीस नाही, एकतीस ना बत्तीस तेहतीस.
तेवीस एक मी सांगत आहो तेवढा तेवीस आणि एकतीस. हा, काय करून घे बेटा, इकडं इकडं.
संतोषजी, हाय. नमस्कार पाहुणे. पाहुणे तुम्हाला नमस्कार करत आहेत.
नमस्कार.
नमस्कार म्हटले.
चला, पाच मिनिटांना आपली ट्रेन येणार आहे. संतोष मंडाने, सो मच. लाईव्हला लाईक करा.
कृपया लक्ष द्या. एक एक शून्य तीन नऊ छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर गोंदिया महाराष्ट्र एक्सप्रेस थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर येत आहे. कृपया ध्यान दीजिए. एक एक शून्य तीन नौ छत्रपति शाहू महाराज टर्मिनस कोल्हापुर गोंदिया महाराष्ट्र कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक दो पर आ रही है.
ठीक आहे, ठीक आहे, सांगितले. नमस्कार म्हटले ते. सुभाष रोकडे, हाय.
May I have your attention please?
कडक दिसते ग. Thank you so much. सगळ्यांना लाईव्हला लाईक करायचं आहे.
One one zero three nine Chhatrapati Shahu Maharaj Terminus Kolhapur Gondia Maharashtra is arriving shortly on platform number two.
सगळ्यांना लाईव्हला लाईक करायचं आहे. न विसरता सगळे लाईव्हला like करा आणि फॉलो करा, चॅनलला सबस्क्राईब करा गाईस. चला, लवकर लवकर या, लवकर लवकर लाईव्हला join करा.
कृपया लक्ष द्या. एक एक शून्य तीन नऊ छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर गोंदिया महाराष्ट्र एक्सप्रेस थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर येत आहे. कृपया ध्यान दीजिए. एक एक शून्य तीन नौ छत्रपति शाहू महाराज टर्मिनस कोल्हापुर गोंदिया महाराष्ट्र एक्सप्रेस कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक दो पर आ रही है.
बाबू, मला दाखवा.
May I have your attention please? One one zero three nine Chhatrapati Shahu Maharaj Terminus Kolhapur Gondia Maharashtra is arriving shortly on platform number two.
माझं आजचं look कसं आहे पूर्ण सांगा की. कडक आहे तू खूप. Thank you so much. आजचं लुक कसं आहे सांगा की.
कृपया लक्ष द्या. एक एक शून्य तीन नऊ छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर गोंदिया महाराष्ट्र एक्सप्रेस थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर येत आहे. कृपया ध्यान दीजिए. एक एक शून्य तीन नौ छत्रपति शाहू महाराज टर्मिनस कोल्हापुर गोंदिया महाराष्ट्र कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक दो पर आ रही है.
विळंब विळंब थोडासा जास्त
May I have your attention please?
नाही पडवा.
One one zero three nine Chhatrapati Shahu Maharaj Terminus Kolhapur Gondia Maharashtra Express is arriving shortly on platform number two.
आता आता बोला नाव गाडी या माणसाला उतरू देऊ आपण आपण पुढे जाऊ. मी येतो धरतो, तोपर्यंत तुमची तयारी करा.
कृपया लक्ष द्या. एक एक शून्य तीन नऊ छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर गोंदिया महाराष्ट्र
ते मला काम आहे दुसरं नाही ना? बसच्या आधी काय नाही डायरेक्ट गोडून कॅबेन
राहू दे चालू.
थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर येत आहे.
मग घरी काय झालं तू मला गोडवून काय रे पहिले उतरून गाडी भाजीपाला आणते, आपण
कृपया ध्यान दीजिए.
ए सेवन वर आण बरोबर.
डायरेक्ट सुरू.
एक एक शून्य तीन नौ छत्रपति शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर
फटाफट हो रे, हा माणूस येते. इथे आपलं बारा
ट्रेन आलेली आहे आपली, बघा.
गोंदिया एक्सप्रेस कुछ ही समय
पाहिजे.
Chhatrapati Shahu Maharaj
Chhatrapati Shahu महाराजाची Maharashtra express
Maharashtra express from Gondia.
from Shegaon to Gondia. शेगावला राहते, शेगावला. आपलं रिझर्वेशन डब्बा आहे S seven twenty three thirty one
हम्म.
उतरा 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 उतर्या उतरू द्या, उतरा उतरा, बरोबर पायदा शेगाव माऊली.
थांब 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 थांबू दे, थांबू दे.
चला उतरा उतरा उतरा. चला अरे भाऊ.
thirty one.
हम्म, और यहाँ गए हुए हैं बाहर. हाँ
हेच ना,
हाँ हाँ,
तेवीस पण हेच आहे.
शेगांव नहीं बैठा नहीं. हाँ हाँ,
आपका कौन सा नंबर है?
आपको बुकिंग है क्या?
हो.
अच्छा, क्या नंबर है आपका?
Thirty one.
हाँ तो ले लो ना, कोई नहीं. मैंने बोला भाई ऐसे आके बैठ जाते लोग.
नाही नाही नाही.
हमारा वो बाजू वाला है.
दे दो हमको, कैसे दोनों जन बैठ जाए.
हाँ हाँ, कोई बात नहीं, कोई बात नहीं. पंडित जी खाली कर देंगे. आ जाओ इधर. आगे जाएंगे हम गोंदिया. नहीं हाँ, हमें हमारा मूड ही नहीं हो रहा था.
खालतं ठेवा ना, जेवणाचं काढायला बरोबर. वरतं ठेवा का?
Good morning Siddheshwarji, good morning. या मग चाळीसगावला. हो, नक्कीच येणार की. ट्रेनमध्ये पण लाईव्ह चालू. <laughs> रिझर्वेशन केलं आहे का? हो, रिझर्वेशन केलं आहे. बघा, सीट भेटलेली आहे आपली. वरती जागा भेटली का बसायला? नाही, वरती नको होय, खालतच बरे आहे, कारण रुद्राला खेळायला बरं आहे. बघा कसा खेळायला लागलाय तो आल्याबरोबरच. रिझर्वेशन हे बघा, सीट पण भेटलेली आहे आता. हो, त्याला मस्त जागा मिळाली खिडकीजवळ. हम्म. ए पॅन्ट पहा शिकेल.
शून्य तीन नऊ छत्रपती शाहू महाराज कोल्हापूर गोंदिया.
नाही ना? कुठं जात आहात? मी चालली माहेरी रक्षाबंधनला.
हा,
चला करा एन्जॉय आठ दिवस आता. हो, आठ दहा दिवस एन्जॉय आहे आता पूर्ण. मस्त आहे आज. Thank you so much. लाईव्हला like करा. सॅड बॉय, सॅड बॉईज, लाईव्हला लाईक करा. चाळीसगावची माहेर कुठे आहे ग? आहे मग गोंदिया, गोंदिया, नागपूरचं समोर. चाळीसगाव, प्लीज लाईव्हला लाईक करा. लाईव्हला लाईक नसेल केले त्याने, ज्याने लाईव्हला लाईक नसेल केले ते लाईव्हला लाईक करा. राहुल काय हाय. हातातले भारी घातले. Thank you so much Omkarji. माहेर कोणता आहे? गोंदिया, गोंदिया. सिद्धेश्वरजी, प्लीज लाईव्हला लाईक करा. अं, Rahul Gaikwad, good morning, good morning सगळ्यांना गुड मॉर्निंग. ते ते लाईव्हला लाईक करा प्लीज. लाईव्हला लाईक करा सगळे.
हम्म.
हे बघा Rudra. Like done. Thank you so much sad boy. सफर तन्हा तन्हा कब तलक. गजानन मंदिर गेलं, बघितले का सगळ्यांनी? हो, आताच लाईक केलं नाही. आता आता पुढचं स्टेशन अकोला.
ट्रेन मुलाकात होंगी ना.
पुढचं स्टेशन अकोला येणार आहे. व्हिडिओ एक दोन ट्रेन मध्ये. हो, नक्कीच बनवणार व्हिडिओ. व्हिडिओ कसं नाही बनवणार? व्हिडिओ बनवणार, नक्कीच बनवणार व्हिडिओ. मी कशी दिसते? मी दिसतोय बरोबर इथं? इथं दिसतोय मला की सांगा की. बरं,
मेरे को ऑटो को कब बोल रहे घर तक नहीं आया तो फिर भागदौड़ हो जाएगी.
हॅलो. हा, भेटले बॅग बसलो.
वो नाके तक ही छोड़ी गई, इसलिए बोल रहा हूँ.
हा.
हाँ हाँ.
हा, जमलं जमलं.
रुद्रला खूप मजा वाटतंय खिडकीत खेळायला.
वो अब जहाँ से नहीं जाता तहाँ तक नहीं ऑटो वाला.
हो, खूप मजा वाटतंय त्याला, कारण सगळं दिसतंय ना त्यामुळे.
ट्रेन जर बराबर असली ना तर मग हो हो हो.
थांबा दोन मिनिटं. ते आपला
पंधरा
हे बघ. Looking so beautiful, thank you so much sad boy. या सोलापूरला राखी बांधायला. हो, येणार येणार येणार, नक्कीच येणार.
आपको बैठना होगा तो ट्वेंटी थ्री भी हमारा ही.